आज आपण पाहणार आहोत खमंग अशी ताकाची कढी, कुरकुरीत भजे आणि त्रिकोणी पराठे. एकदम झक्कास असा बेत आहे. वीकेंड असेल, स्वयंपाक बनवायचा कधी कधी कंटाळा येतो आपल्याला, भाज्या नसतील तर अगदी हा पर्याय उत्तम आहे, तुम्ही बनवू शकता. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे 2 वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे मी, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकूया. त्यानंतर मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे मी, बारीक चिरून तो टाकून घेऊया. कांदा जास्त टाकला ना भजी छान लागतात. त्यानंतर ओवा, 1 चमचा आहे ओवा, बारीक हातावर क्रश करून घ्यायचा. त्यानंतर जिरे, चवीपुरतं मीठ, खायचा सोडा टाकलेला आहे मी अर्धा, जास्त नाही टाकायचा सोडा, आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण करायचा नाही, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची. तर पीठ भिजते तोपर्यंत आपण कढी बनवून घेऊया. कढीसाठी लागणारं साहित्य आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट, बारीक चिरलेला लसूण 2 ते 3 पाकळ्या, कढीपत्ता, खूप सारी कोथिंबीर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत. ह्या फिक्या मिरच्या आहेत म्हणून मी 4 घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 लवंग घेतलेल्या आहेत. लवंग टाकल्यामुळे कढीला खूप छान चव येते. लवंग ही बघा तुम्ही टाकून खूप छान लागते कढी. आता दही घेतलेलं आहे मी, त्यामध्ये 2 चमचे बेसनचं पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसनचं पीठ टाकल्याच्या नंतर आपण ते व्यवस्थित फेटून घेऊया. अशा पद्धतीने गाठी राहणार नाही, अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्या. त्यामध्ये मी दुधावरची साय टाकलेली आहे, फ्रेश साय आहे ती, त्यामुळे चव छान येते कढीला, जास्त आंबट पण लागत नाही. ते मिक्स करून घेऊ आपण व्यवस्थित. कढई घेतलेली आहे, 2 चमचे तेल ओतून घेऊ. त्यामध्ये आपण मोहरी टाकलेली आहे, 3 ते 4 मेथीचे दाणे टाकायचे.
बारीक चिरलेला लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आणि आता त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकून घेऊया, सॉरी कढीपत्ता आणि हिरवी मिरची व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर हिंग टाकलेला आहे मी थोडासा आणि जी आपण पेस्ट बनवलेली आहे ना ती टाकून घ्यायची, व्यवस्थित परतवायचा. आणि आता 3 ते 4 लवंग टाकलेले आहेत. हळद चवीप्रमाणे, पिठात हळद न टाकता फोडणीत टाकायची, कढीला कलर खूप सुंदर येतो. आणि मग त्यामध्ये जे मिश्रण तयार केलेलं आहे ताकाचं, सॉरी दह्याचं, ते ओतून घ्यायचं. जसे तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे ज्याप्रमाणे घट्ट पातळ त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. बघा कलर किती छान आहे, तुम्हाला दिसतो का नाही व्हिडिओमध्ये माहिती नाही, पण कढीला कलर खूप सुंदर आलेला आहे. त्यामध्ये नंतर थोडेसे जिरे टाकलेले आहेत मी आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. थोडीशी कढी हलवून घेऊन आपण सिम गॅसवर शिजायला ठेवू. मी अर्धी पेस्ट आलं लसूणची फोडणीत टाकलेली आहे आणि अर्धी जी होती ना ती वरतून टाकलेली आहे. सिम गॅसवर उकळून द्यायचं, गॅस फुल करायचा नाही आणि उकळल्याच्या नंतर आपण कोथिंबीर टाकायची त्यामध्ये. बघू शकता किती छान दिसते, चवीला पण खूप मस्त झालेली होती कढी. नक्की करून पहा. आता आपण पराठे बनवून घेऊया. मी त्रिकोणी पराठे बनवलेले आहेत. आपले पराठे बनवून झाल्याच्या नंतर आपण आता भजी बनवून घेऊ. भजी बनवत असताना भजींच्या पिठामध्ये आपण गरम तेल ओतायचं आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं, त्यामुळे भजी कुरकुरीत होतात. आणि पिठामध्ये हळद कधीच टाकायची नाही, त्यामुळे कलर चेंज होतो आणि चवीमध्येही फरक पडतो. तुम्ही याप्रमाणे करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही कलर बघू शकता भज्यांचा किती मस्त आलेला आहे. आणि हळद टाकूनही तुम्ही करून बघा, तो कलर बघा आणि हा कलर बघा किती चेंज असतो त्या कलरमध्ये. किती मस्त झालेले आहेत आपली भजी बघा, कलर पण किती छान आलेला आहे. अगदी कुरकुरीत मस्त होतात. सोडा थोडा कमी टाकायचा खायचा आणि तेल टाकायचं त्यामध्ये गरम, त्यामुळे कुरकुरीत होतात भजी अशा पद्धतीने. बघा कलर किती छान आलेला आहे. अशा पद्धतीने आपण अगोदर कढीमध्ये भजी ओतून घेऊया. हे बघा, मस्त दिसत आहेत. आलं ना तोंडाला पाणी. आणि अशा पद्धतीने गरमागरम सर्व करायचा आणि ताव मारायचा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.